हे कुठे करवंद आहेत? चला आजा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत सध्या गावी आणि फिरतोय वाडीमध्ये आहे. इकडे सगळा परिसर दाखवतोय आमच्याकडे काय काय आहे.
आणि आम्ही जातोय आता बोरं आणायला.
बोलून नाही, आपल्याला करवंद बघायला जायचंय. कोकणी रानमेवा, जसं आपण म्हणतो कोकणची मैना वगैरे काही जण म्हणतात, ते आपल्याकडे इथं करवंद आहेत का ते पहिलं बघूयात.
आणि हे बघा,
हा वाडा आहे आबीचा. आबीच्या घराकडे आपण होतो मगाशी, मी तुम्हाला आबीचं घर दाखवलं पहिल्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला पहिल्या व्हिडिओ मध्ये दाखवलेलं, तुम्हाला बघितलं असतील
तुम्ही माझं आबीचं घर बघाल आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणी रानमेवा, म्हणजे जसं की करवंद.
करवंद
करवंदाची इकडे पोरं खायला आलेत करवंद आणि सगळ्यांना आपण फिरवतोय वाडीतच. हे बघा, ही कच्ची आहेत रे,
तेच तर बोलतोय. हा बाबा, एक आहे
पिकली नाही आहेत. ही बघ, ही कच्ची आहेत, ही बघ, ही ती आहेत कच्ची. दाखवा काळीवाली, दाखवा रे मला थोडी.
काळे काळे दिसत. हा बाबा, वरती बघ, वरती बघ.
वरती.
हा रे, इथं आहेत काळीवाली. हे बघ करवंद बघा. अरे बाप,
काढू काय?
काय झालं काले फुलांचं? काय झालं रे?
हे सगळे पिकत आले आहेत थोडी थोडी.
हे बघा मित्रांनो, मी तुमच्यासाठी रिस्क घेतोय. आहे जर काटा लागलं तर रडत बसेन.
हे मला दाखवा काढून.
दाखवता पण हिरवे.
कच्ची जास्त आहेत रे, वरती पिकलेत. तुम्हीच रोज येत असाल इकडे, ते ठेवणार आहात तुम्ही?
हा मग रोज. ओ शिट.
हा इकडे बघ, तरवा भाजलाय. तरवा बोलतात त्याला. तरवा म्हणजे काय असतं ते तुम्हाला सांगतो. तरवा म्हणजे भाजी आपली जी असते, म्हणजे पावसाळ्यात आपण जी भाजी पिकवतो, जसं की दारची भाजी किंवा मेथीची भाजी किंवा अजून इतर ज्या भाज्या आहेत गावठी, त्या इथे पेरल्या जातात ह्या भागात. हा जो भाजवण केलेला जो भाग आहे, म्हणजे भाजवण म्हणजे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की आपण जे जमीन आहे ती भुसभुशीत करण्यासाठी किंवा आपण जमिनीला
मी खाल्ला कचरा.
हे बघा मित्रांनो, मी तुमच्यासाठी रिस्क घेऊन, हे बघा मित्रांनो, मी तुमच्यासाठी रिस्क घेऊन आणले.
चांगल्या प्रकारे पीक येण्यासाठी. अरे थांबा थांबा तुम्ही तर छोटे आहेत रे.
हे बघा, हे बघा, हे माझ्या काढायला मला खूप मेहनत आली, त्यामुळे तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा प्लीज.
हो, आणि मी तुम्हाला सारखं सारखं म्हणतो तो की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या मामाला खूप पुढे घेऊन जावा.
तुम्ही मात्र ते काय करत नाहीत, फक्त बघता आणि निघून जाता. मी काय तुमच्याकडे वोट मागत तर नाही आहे, आहे ना रे? वोटिंगला मी काय उभा राहिलो नाही की मी मला वोट करा, मला वोट करा म्हणजे मी निवडून येईन असं नाही. मी सबस्क्राईबचं बटन दाबायला सांगतोय, तेही फ्रीवाला आहे, फ्री आहे ते तुम्हाला. मग ते तुम्हाला दाबायला काय आहे, एक फ्रीवालं.
आम्ही तुम्हाला ब्लॅक मनी देणार नाही, तुम्ही याला फक्त सबस्क्राईब करा.
हां, आणि ते तुम्ही दाबा, जेणेकरून मग नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील, बाकी आपल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत थेट पोचत राहतील. हे बघा, कोकणचा रानमेवा करवंद.
हे बघा, हे बघा, मी हातात तोडले.
दाखव विजू.
ए तुम्ही तिथे काय आहे?
हो गया.
इधर इधर मामा, हे खाऊन बघ कसं लागलंय.
मला मी नाही खात तसे, मला नाही आवडत. मी पहिला असून खात नाही, कच्ची खातो, पण ते खूप आंबट असतात. इकडे खैराची झाड आहेत. तरव्यामध्ये ते भाजून आपण पोराने जरा डिस्टर्ब केलं आपल्याला, सॉरी. तरवा म्हणजे तुम्हाला समजलं असेल, माती ती भाजून मग त्याच्यानंतर त्याच्यात रोपं पेरली जातील, भाजीची वगैरे किंवा गोंड्याच्या फुलाची वगैरे, आणि मग ते पीक इकडे घेतलं जातं, म्हणजे भाजी वगैरे पिकवली जाते.
ए वरती जाऊया.
बाकी हा आबीचा वाडा आहे आणि तिकडे दीपकचा वाडा पूर्वी होता, आता नाही आहे तिथे. पूर्वी त्याचा वाडा होता मोठा, त्याच्यात गुरं असायची, बऱ्याच जणांची गुरं आपली, लोकांनी शेती सोडली आणि मग गुरं सगळ्यांनी एक एक करून आपली आपली गुरं काढून टाकली. दुर्दैव आहे आपलं की आपण शेती सोडून दिली.
कुणी?
पहिले लोकांनी शेती करायची, सगळ्यांकडे 2-2 3-3 बैल होते.
हो इकडे इकडे इकडे.
इकडे सगळे चोंडे होते, हे सगळे चोंडे आहेत. हे जे तुम्हाला दिसत आहेत बांध बांध, काय दिसलं बरं?
मामा मला एक जादू दिसला. चला
काय काय हे सगळे चोंडे होते पहिले. चोंडे म्हणजे तुम्हाला समजलं ना, आपण कोकणात काही जण कोपरा सुद्धा बोलतात, कोपरे होते, कोपरे किंवा चोंडा किंवा शेती करण्याची जागा आहे. ही जे बांध दिसत असे, ह्या बांधाच्या आतमधला हा जो स्क्वेअर आहे, म्हणजे हा जो चौकोन आहे, त्याच्या आतमध्ये सगळेजण भात शेती करत असायचे.
जादू
काय बरं हे जे खड्डे मारले.
इथे वरती चला वरती.
आणि हे आहेत खैराची झाडं.
अरे वरती जाऊया.
हे जे झाड आहे खैराचं काटेरी, हे काटेरी झाड आहे खैराचं. खैराचे <clears throat> भरपूर इकडे उपयोग केले जातात. खैर खूप महाग विकला जातो, म्हणून खैराला सहसा गव्हर्नमेंटकडून तोडण्यासाठी बंदी आहे. पण लोक गपचूप गपचूप, जसं की चंदनाला तस्करी करण्यासाठी जशी बंदी आहे तशी खैराच्या झाडाला सुद्धा आहे. कारण खैर हा कात आपला असतो चुन्यामधला, ते सुद्धा त्याच्यापासून बनतं. आणि मेन म्हणजे कलर बनतो, रेड कलरचा असतो आतमध्ये, आणि त्याच्यापासून कलर बनवला जातो. त्यामुळे कलर कंपनीला ह्याची सगळ्यात मोठी मागणी आहे. बाकी औषधांसाठी वगैरे सुद्धा हा चांगला उपयोगी असा झाड असतं, त्यामुळे ह्याला मोठी मागणी आहे बाजारात. त्यासाठी बरेच जण ह्याची तोड करतात खैराची आणि व गपचूप विकले जातात. हे मनावर विकले जातात. मन म्हणजे किलो. आता त्याचा हे ते वाडा होता पहिला.
तुम्हाला एक इलेक्ट्रिकल झाड दाखवायचं होतं.
जांभूळ आहे का? जांभळाच्या झाडावर आहे का जांभळं?
अरे तिथे आम्ही जादू बघितलेलं काय होत, एक बेड दुसऱ्या बेडशी चिपकलेला आणि खाली काहीच नव्हता.
कुठे?
अरे तो बांधून ठेवलंय तुझं पुढे.
बांधून नाही ठेवले, रस्सी नव्हती.
इथे या साईडला.
बाकी इकडे हे सगळं,
आपण आलोय.
मैदानावरती जायचं काय?
ही जी जागा आहे ती आबीची आहे, घाणेकर कंपनीची सगळी जागा.
करणार आहे मी पण. चला बोरिंग वरती जाऊ.
आणि खैराचे सगळीकडे झाडं तुम्हाला बघायला भेटतील. खैर खैर खैर, इकडे सगळे खैराचे झाडं आहेत. हे आई नाही तिकडे, फणसाचं झाड तिथे आहे, दोन फणस आले त्याच्यावरती. अरे हां, बऱ्याच व्हिडिओत मी फणस तुम्हाला दाखवला नाही. चला जरा फणस दाखवतो. फणस यावर्षी मला दिसला पण नाही कुठे. काय बरं?
जादू यार.
हा आलो. फणसाचे झाड आहे हे बघा, हे असे बटके बटके फणस आलेत. दोनच फणस आहेत. काही फणस आमच्या इथे घराजवळ पण आहेत, पण एवढे ह्या वर्षी फणसाची झाडं नाही आहेत. हे बघा, दोन फणस आले जेमतेम. जांभळाचं झाड त्या साईडला आहे, पण तो आलाय की नाही का. ही सगळी शेतीची जागा होती मित्रांनो, पण सध्या शेती सगळ्यांनी सोडल्यामुळं ही सगळी ओसाड पडली सगळी जागा. आपली लोकांनी बऱ्याच शेती सोडली. बैल पहिली राखत होती सगळीजणं, गाई बैल वगैरे. ए लांब जाऊ नका. पण आता सध्या कोणी जास्त बैल वगैरे राखत नाहीत. सगळ्यांकडे हँड ट्रॅक्टर आहेत, जे ट्रॅक्टरने शेती करतात सगळी. आणि त्यामुळं सगळ्यांनी सोडून दिली शेती आणि फक्त ट्रॅक्टरवरती जे आहेत, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहेत ते ट्रॅक्टरनं शेती करतात. बाकी इकडे वनवा गेला होता वाटतं. आता वनवा हा तुम्हाला काय असतो हे काही सांगायची गरज मला वाटत नाही. वनवा जो डोंगराला मोठ्या आग लागते, आणि हा जांभळीचं झाड आहे, जांभूळ बघ, त्या जांभळत नाहीत. यावर्षी वारा खूप लागला, पाऊस मेचे दिवस आहेत पण पाऊस एवढा होता.
बघा, तुम्हाला जादू दाखवतो.
काय बरं?
तिकडे ते सगळे पोरं आहेत, तेच तो जादू आहे.
काय जादू काय ते एवढा?
ते बघा खाली तर बघा, काय आहेच नाही.
काठी आहे
बघायला जायची जवळच आहे.
कुठली बॉरी? कशाला बॉरी?
हाय, अशी पाणी घ्यायला चांगली. हे बघा तिला सगळा म्हणून असते.
चीक लागली माझ्या.
हे बघा,
काठी आहेत खाली, हे काठी आहेत.
हे बघा, हे बघा, ही आहे ती जादू.
काय काय झालं?
ह्याला अडकून ठेवलेली आहे ना,
बांधून ठेवले का?
अडकून ठेवलेली आहे.
नाही.
मामा खाली तर बघा,
ते जळालाय पण वनव्यानं जळालाय.
झाड पण नाही आहेत.
चप्पल आहेत ना सगळ्यांच्या पायात?
तिथे अडकलाय तो, तो तिथे अडकलाय तो वर.
असते असते या. तो वरती तिथे अडकलाय, पडला तर अंगावर पडेल. चला चला या इथे.
ए चला मारे.
नाही ना, इथून चला, इथून इथून चला, इकडून.
कोणाचा हाड आहे?
असेल बैल वगैरे पहिली गुरं रेल्वेला खूप जायची, त्यांची हाडं असतील.
काय काय झाड आहे ते?
चला बाकी ही व्हिडिओ इथं थांबूयात का आपण?
नको नको
करवंद जे बघितले आपण, नको लॉंग म्हणजे किती लांब, अरे एवढी मोठी नाही व्हिडिओ होणार, आपण दुसऱ्या व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये दाखवूयात.
नको नको नको. बोरिंग जाऊया ना, बोरिंग.
तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तो पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि तुम्हाला कसे व्हिडिओ वाटले हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. बाकी पुढच्या व्हिडिओ आपण नेक्स्ट पार्टमध्ये घेऊन येतोय. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.
Bye bye.
चला.